मित्रांनो, जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दोन हजार बावीसचा पिक विमा हा एकोणतीस जानेवारीच्या आत वाटप करण्याचे निर्देश असताना केंद्राच्या भारतीय विमा कंपनीने आतापर्यंत जवळपास दोनशे चौऱ्याण्णव कोटीपैकी फक्त एकोणचाळीस कोटी रुपये हे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वाटप केलेले आहेत. तर तो जिल्हा कोणता आहे आणि उर्वरित रक्कम ही कधीपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर येईल ती सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकन बटन दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार बावीसच्या खरीप हंगामामध्ये काय झालं होतं, अतिवृष्टीमुळे जवळपास का बऱ्याच शेतकऱ्यांचं सोयाबीन, बरेच क्षेत्रातलं सोयाबीन हे जवळपास वाहून गेलं होतं आणि काही शेतकऱ्यांचं सोयाबीन हे पाण्यामध्येच आठ आठ पंधरा पंधरा दिवस हे राहिलेलं होतं आणि त्यामुळे नुकसान झालं होतं. तर मित्रांनो, पीक असं हे नुकसान बघून सरकारने पिक विमा कंपन्यांना शेतकऱ्यांच्या खात्यावर पिक विमा टाकणे हे बंधनकारक केलं होतं. तर मित्रांनो, असं असताना देखील भारतीय विमा कंपनीने जवळपास शेतकऱ्यांच्या खात्यावर ही निम्मीच रक्कम वितरित केली आहे आणि त्यामध्ये आता भारतीय विमा कंपनीने अशी अट ठेवलेली आहे की ते काय करणार आहेत, आता दर आठ दिवसाला फक्त पन्नास कोटीच वितरित करणार असल्याचं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे त्यांनी अशी अट लावलेली आहे की आम्ही फक्त दर आठवड्याला म्हणजे आठ दिवसातून जवळपास फक्त पन्नास पन्नास कोटी रुपये रक्कम ही शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित करणार आहोत असं त्यांनी कबूल केलं आहे. तर त्यानुसार मित्रांनो बघायचं झालं तर आतापर्यंत फक्त एकोणचाळीस कोटी रुपये वाटप झालेले आहेत आणि जवळपास एकशे चौऱ्याण्णव कोटी रुपये हे अजून प्रोसेसिंगमध्येच आहेत. म्हणजे अजून या एकशे चौऱ्याण्णव कोटी रुपयाची नेमकी प्रोसेसच चालू आहे. आता धाराशिव जिल्हा, तर धाराशिव जिल्ह्याबद्दल आपण बोलत आहोत. तर धाराशिव जिल्ह्यातील काही शेतकऱ्यांना काय वाटत आहे की बाबा बाकीच्यांना विमा पडला, आम्हाला का पडला नाही. आणि काही लोकांना काय, शेतकऱ्यांना काय वाटत आहे की यूट्यूबर वगैरे न्यूजवाले हे काय करत आहेत, फक्त व्ह्यूसाठी वगैरे अशी न्यूज फेकत आहेत. परंतु मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांना म्हणजे जवळपास एकोणचाळीस कोटी रुपये हे वाटप झालेले आहेत आणि त्यामध्ये जे रिमेनिंग बाकी शेतकरी आहेत त्यामध्ये तुम्ही पण असू शकता, म्हणून तुम्हाला वाटत आहे की फेक न्यूज देत आहेत वगैरे वगैरे. तर मित्रांनो, ही न्यूज खरीच आहे धाराशिव जिल्ह्याची की धाराशिव जिल्ह्यातील पिक विमा वाटपला चालू आहे, परंतु जवळपास एकोणचाळीस कोटी रुपये हे वाटप झालेले आहेत. पिक विमा कंपनी ही स्लो प्रो प्रोसेस करत आहे पैसे वाटण्याच्या बाबतीत. त्यांनी असं सांगितलेलं आहे की आम्ही फक्त पन्नास कोटीच हे आठ दिवसाला वाटप करणार आहोत. तर जवळपास एकशे चौऱ्याण्णव कोटी रुपये हे प्रोसेसिंगमध्ये आहेत. तर दोन हजार बावीस वर्षाचे दोनशे बत्तीस कोटी रुपये हे शेतकऱ्यांना वाटप करायचे, मात्र नॅशनल पोर्टलवरून म्हणजे नॅशनल पोर्टलवरून जे पैसे वितरित होतात त्या पोर्टलवरून जवळपास बऱ्याच प्रमाणात स्लो प्रोसेस चालू आहे पैसे वाटप करण्याची. तर काही वर्तमानपत्रात काय होत आहे मित्रांनो की जवळपास दोनशे सहा कोटी रुपये वाटप झाले, वितरित झाले अशी फेक न्यूज दाखवल्या जात आहे. परंतु ही वर्तमानपत्रात जे दोनशे सहा कोटी रुपये वितरित करण्यात आले ही न्यूज आहे ती फेक आहे मित्रांनो. त्या न्यूजकडे लक्ष देऊ नका, कारण की दोनशे सहा कोटी जर वाटप झाले असतील तर तुम्ही धाराशिव जिल्ह्यामधून असाल तर तुमच्या खात्यावर पैसे आजपर्यंत पडले असते. तर ही न्यूज फेक आहे. तर जवळपास सव्वीस कोटी बाकी आहेत असं देखील काही वर्तमानपत्रामध्ये दाखवल्या जाते. ही न्यूज सरासर फेक आहे. तर मित्रांनो, संपूर्ण रक्कम ही वितरित व्हायला जवळपास पंधरा दिवसाचा कालावधी लागेल असं देखील काही कृषी अधिकाऱ्यांकडून कळालेलं आहे. तर यामध्ये झालं मित्रांनो असं की काही मंत्री हे विमा कंपनीकडून त्यांची बाजू घेत आहेत, विमा कंपनीवाल्यांची बाजू घेत आहेत आणि असं बाजू घेतल्या कारणास्तव शेतकऱ्यांची दिशाभूल करण्यात येत आहे की काहीतरी रिझन लावत आहेत वगैरे वगैरे करून शेतकऱ्यांची दिशाभूल करून शेतकऱ्यांना विमा वितरित करण्यासाठी विलंब लाग लावत आहेत. तर काही मंत्री आणि विमा कंपनी हे एक झालेले आहेत आणि शेतकऱ्यांचं नुकसान सध्या यामध्ये होत आहे, विमा कं वाटप करण्यामध्ये विलंब होत आहे. तर मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यातील वि पिक विमा वाटप व्हायला जवळपास पंधरा ते वीस दिवस अजून कालावधी म्हणजे जवळपास अर्धा फेब्रुवारी महिना म्हटलं तरी चालेल, तर अर्धा फेब्रुवारी महिना हा पिक विमा वाटप करण्यामध्ये जाऊ शकतो. तर मित्रांनो, तुम्हाला जर आजपर्यंत पैसे पडले नसतील पीक विम्याचे, तुम्ही जर वाट बघून असाल दोन हजार बावीसच्या पीक विम्यासाठी धाराशिव जिल्ह्यामधून असाल तुम्ही तर तर तुम्ही निश्चिंत राहा मित्रांनो, तुमचा विमा हा पंधरा ते वीस दिवसामध्ये वितरित होईल. कारण की पन्नास कोटी पन्नास कोटी असा आठ दिवसाच्या गॅपने म्हणजे आठ दिवस पन्नास आठ दिवस पन्नास अशा पद्धतीने वितरित पिक विमा कंपनी पैसे वितरित करत आहे, शेतकऱ्यांच्या खात्यावर पन्नास पन्नास कोटीनुसार टाकत आहे. तर तुमचा नंबर कोणत्या हप्त्यामध्ये कोणत्या पन्नास कोटीमध्ये येऊ शकेल हे सांगता येत नाही, त्यामुळे निश्चिंत राहा, पंधरा ते वीस दिवसात तुमच्या खात्यावर पैसे येऊन जातील. जवळपास अर्धा फेब्रुवारी महिना हे पैसे वितरित करण्यात जाणार आहे. तर मित्रांनो, अशी होती माहिती धाराशिव जिल्ह्यातील पीक विम्याबद्दल. कारण की बरेच यूट्यूबर म्हणा किंवा न्यूजवाले म्हणा पिक विमा वाटप व्हायला सुरुवात झाली किंवा जवळपास कंप्लीट होत आला असं सांगण्यात येत आहे, परंतु फेक आहे मित्रांनो न्यूज. जवळपास एकोणचाळीस टक्केच सॉरी एकोणचाळीस कोटी रुपयेच रक्कम ही शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित झालेली आहे. जवळपास आता एकशे त्र्याण्णव कोटी रुपये हे अजून वितरित व्हायचे बाकी आहेत, चालू प्रोसेसिंगमध्ये आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला.